Muktai बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City news, वसा जनसेवेचा. मलकापूर अर्बन बँकेत आणखीन एक घोटाळा उघडकीस आला असून या प्रकरणी गुन्हे शाखेनं तात्काळ दोन आरोपींना अटक केली आहे. अभिषेक जगदीश जयस्वाल आणि अमरीश जगदीश जयस्वाल अशी अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत. घोटाळ्यामुळे आरबीआयनं निर्बंध घातल्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील मलकापूर अर्बन बँकेमध्ये आणखीन एक घोटाळा उघडकीस आलाय. दुसऱ्याच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे बँकेत जमा करत नऊ कोटींचं कर्ज उचलल्याची तक्रार आल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी गुन्हे शाखेने तात्काळ दोन आरोपींना अटक केली आहे. अभिषेक जगदीश जयस्वाल आणि अमरीश जगदीश जयस्वाल अशी अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत. अभिषेक जयस्वाल भाजप पदाधिकारी आहे. विशेष म्हणजे दोन्ही आरोपींनी कर्ज काढल्यावर कुणालाही कानोकान खबर लागू दिली नाही, पण जेव्हा कर्जाचा भरणा झाला नाही त्यावेळी बँकेनं जप्तीची नोटीस काढल्यावर बँकेने कागदपत्रांची पुन्हा तपासणी केली असता हा घोटाळा लक्षात आला. दरम्यान घोटाळ्यामुळे निर्बंध घालण्यात आल्यानं मलकापूर अर्बन बँकेचे हजारो खातेदार पैसा अडकल्यानं हवालदिल झाले. खातेदारांचे शेकडो कोटी या बँकांमध्ये अडकल्यानं खातेदारांना करायचं तरी काय असा प्रश्न पडलाय. असं असतानाच हा बनावटपणा समोर आलाय. या बँकेतून जमिनीची बनावट कागदपत्रे सादर करून नऊ कोटींची कर्ज घेतल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे अभिषेक जयस्वाल आणि अमरीश जयस्वाल या दोघांना अटक करण्यात आली आहे. अभिषेक जयस्वाल हा भाजपचा पदाधिकारी असून जिल्हा बँकेचा संचालक आहे. त्यामुळे या फसवणूक प्रकरणात वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींमध्ये तत्कालीन बँक व्यवस्थापक आणि इतरांचा सुद्धा समावेश आहे. City news Buldhana.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.